मुचंडी तालुका जत, जिल्हा सांगली येथील केंद्राच्या वतीने भव्य क्रीडा स्पर्धा संपन्न, अनेक मान्यवरांची उपस्थिती. मुचंडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन केंद्रप्रमुख सुरेश पाटील व न्यू इंग्लिश स्कूल मुचंडी शाळेचे मुख्याध्यापक श्री जमदाडे सर यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी मुचंडी केंद्रातील अनेक प्राथमिक शिक्षक, विद्यार्थी व हायस्कूलमधील शिक्षक, गावातील अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या शुभ हस्ते शिल्ड देऊन त्यांचा यथोचित गौरव करण्यात आला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.